नमस्कार मी प्रतीक्षा कांबळे न्यूज स्टार फाईव्ह मराठी मध्ये आपले स्वागत आहे पाच ठळक बातमी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावरती बौद्धांच्या धार्मिक स्थळांचे व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात द्या सांगलीत आंबेडकरी बौद्ध समाजाचे विविध मागण्यांसाठी आंदोलन सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर आज आंबेडकरी समाज व बहुजन जनतेने जोरदार निदर्शने करत प्रशासनाला इशारा दिला बौद्धांची धार्मिक स्थळे बौद्धांच्या ताब्यात द्या या मागणीने संपूर्ण परिसर दणानून सोडला एकोणीसशे एकोणपन्नास बुद्धिस्ट टेम्पल ऍक्ट रद्द करावा या मागणीसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जन्मभूमी महू व दीक्षाभूमी नागपूर या सर्व धार्मिक स्थानचे व्यवस्थापन बौद्ध समाजाकडे सुपूर्द करण्यात यावे आंदोलन दि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दल प्रमुख डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली पार पडले महाविहार बुद्ध यांची आंदोलनाचे जडक सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृती दिनानिमित्त कार्यालयांवर एकाच वेळी आंदोलनांचे आयोजन करण्यात आले होते सांगली येथेही मोठ्या संख्येने आंबेडकरी समाज भिक्खू संघ श्रामनेर बौद्धाचार्य उपासक उपासिका विविध बुद्धविहारे बहुजन समाजातील संघटना व महिला कार्यकर्त्या सहभागी झाल्या यावेळी वक्त्यांनी प्रशासनाला इशारा दिला की मागण्या तात्काळ मान्य न झाल्यास पुढील काळात तीव्र आंदोलन छेडले जाईल व त्याची संपूर्ण जबाबदारी शासनावर राहील यावेळी जिल्ह्यातील विविध तालुक्यांमधील मान्यवर मोठ्या संख्येने पदाधिकारी कार्यकर्ते व महिला उपस्थित होते यावेळी महिलांची संख्या लाक्षणिक होती मुख्य संपादक माननीय एकनाथ काम भुसे पंढरपंत तामगावकर सांगली जिल्हाध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्य संघटन आज सतरा सप्टेंबर हा अनागरिक धम्मपलांचा जन्मदिवस आहे तो जगभर पाली भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो त्याचा अशा साजरा करून भारतीय बौद्ध सभा भारतातल्या तमाम बौद्धांची मातृसंस्था आहे या संस्थेच्या विद्यमानं संपूर्ण देशभर प्रत्येक कार्यक्रम ते जन आक्रोश आंदोलन चालू आहे त्याचा एक भाग म्हणून सांगली जिल्हा कार्यालयावर आम्ही हे आंदोलन करत आहोत आमची मुख्य मागणी तीन आहे तर आमची पहिली मागणी जी आहे ते महाबोधी बिहाराचं जे व्यवस्थापन आहे ते नव सदस्यांचं व्यवस्थापन आहे या नऊ सदस्यांचे चार बौद्ध सदस्य आहेत चार हिंदू आहेत व एक पदसिद्ध गया जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत त्याच्यामध्ये पण असे अट घातलेली आहे की गया जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हिंदू असतील तरच ते सदस्य म्हणून राहतील तर त्यांना निर्णय प्रक्रियेमध्ये भाग घेता येतील ते बिगर हिंदू असतील तर त्याला कोणताही अधिकार राहणार नाही त्यामुळे मेजॉरिटी ही, ही पाच हिंदूंची होते आणि मायनॉरिटी ही चार बौद्धांची होते मिटिंग बोलवताना सुद्धा ही चार बौद्धांना बोलवत नाही यांचे हे पाच लोक बोलतात मिटिंग घेतात निर्णय घेतात आणि कामकाज करतात खरं म्हणजे हे भारतीय संविधाने अनुच्छेद पंचवीचं उल्लंघन आहे अनुच्छेद पंचवीस प्रमाणं आम्हाला धार्मिक स्वातंत्र्य आहे अनुच्छेद सव्वीस प्रमाणं धार्मिक संस्थाचं जे व्यवस्थापन आहे त्याच धर्माच्या समूहालाचं व्यवस्थापन करता येतं आणि अनुच्छेद एकोणतीस दिवसा सांस्कृतिक हक्क जे आहेत ते सांस्कृतिक हक्क देखील त्या समूहालाच आहे परंतु या ठिकाणी सगळ्यात नियमाचं ने उल्लंघन होत असून आमच्यावर अन्याय होत आहे गेले एकशे तीस वर्ष हे आंदोलन चालू आहे हे आंदोलन नागरिक धम्मपाल यांनी चालू केलेला आहे आज नागरिकात हे आंदोलन चालू आहे खरं म्हणजे बी टी ॲक्ट एकोणीशे एकोणपणाला हा जो ॲक्ट आहे तो भारतीय संविधान लागू व्हायच्या अगोदरचा ॲक्ट आहे हा ॲक्ट भारतीय संविधान लागू द्या ॲटोमॅटिक तो कॅन्सल होतो परंतु तिथल्या व्यवस्थापनाने केवळ दांधगावा करून मनुष्यबळाचा वापर करून त्या कायद्याच्या आधारे तिथं व्यवस्थापन त्यांनी हातात घेतलेलं आहे जगभरातलं बौद्ध उपासन त्या ठिकाणी येत असतो जगभरातून लाखो आणि कोटी रुपये जे धम्मदान देत असतो हे भारतामध्ये बौद्ध विहाराचा विकास होण्यासाठी बौद्ध समाजाची प्रगतीसाठी हे जमधान असतं परंतु हे जे काय मनुवादी वर्चस्व आहे हे वर्चस्व बौद्धांच्या कल्याणासाठी बौद्धांच्या विकासासाठी हे निधी न वापरता ते इतर मार्गाने जो निधी हडप करतात हे थांबण्यासाठी आज आमचं आंदोलन फेब्रुवारीपासून चालू झालेलं आहे फेब्रुवारीमध्ये पहिला टप्पा झालेला आहे हा जो टप्पा आहे दुसरा आंदोलन आहे या आंदोलनामध्ये आम्ही एक महिन्याची त्यांना मुदत देणार आहे एक महिन्यामध्ये जर सरकारने ज्या निर्णय नाही घेतला तर तिसऱ्या टप्प्यामध्ये भारतीय बौद्ध महासमितीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नातू आदरणीय भीमराव शंत आंबेडकर यांचा जो आदेश असेल त्या आदेशाप्रमाणे आम्ही पुढचं आंदोलन चालू करणार आहोत